अरे ये, याला पागल झाले. किधर जाता है?
हा
प्यार करते है की नाही?
परत बोल. गाईज, आता आम्ही घेतलाय chicken. Hello guys, welcome to Karan Lende या चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो डॅमवर, रानसाई डॅमवर. तर आता गेल्यावर आमची मजा बघा. गाईज, आता आम्ही चाललो डॅमवर. फुल राडा आज, फुल राडा.
आहे.
शंभर टक्के मजा कराय ना त्या.
गाईज, आम्ही चाललो आता. हे आमचा रोड बघा, रामसाई नगरी. चाललो आम्ही आता. ही शाळा, ही शाळा, ही ग्रामपंचायत आणि ही शाळा. इथं आम्ही लई मजा करायचो आम्ही. आधी लई मजा यायची. तर चाललो.
ही मार्गाचवाडी, ही मार्गाचवाडी हो, बघून घ्या कोणी बघितला नसेल तर. आणि हा भेटलेला आहे आम्हाला पांडू, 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 पांडू.
पांडू पांडू. अजून लगीन नाही झालं. अजून लग्न हो, तुम्हाला चांगली पोरगी पाहिजे.
अजून लगीन नाही झाला. त्याला पोरगी पाहिजे, फॉरेनर सारखी पोरगी पाहिजे. पांडू आहे तर काळा पांडू.
आता हे काळा देखो गमा किधर जाता है?
गमा हा इधर हा
लाकडं थोडा ना.
बघतो गाईज.
आजो काय जेवण आलाय? काय जेवण आलाय?
दारून काय
कुठून
चांदण्यावरून हा बसलो मग.
बसलाय? बसलाय अरे घरी चाललाय का इकडे?
घरी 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 चालू ये ना नाही.
कवडे आणले?
बघू कवडे आणले ताई? वीस रुपयाची. हा
दीडशे दीडशे रुपये दारू आहे ती.
बाबा, आजो टाटा कर आम्हाला.
हा टाटा कर.
हा असं.
हा.
आमच्या सोबत गौतम आहे, सोनू आहे आणि आयुष आहे. आता आम्ही बाबा चिकन बनवायला आणले जाळी. ही बघ जाळी. तर आम्ही मासे.
आलो आलो, आता आम्ही आलो टाकी गाव फाटा, टाकी स्टॉपला आलोय. आता चाललोय पेट्रोल पंपावर, पेट्रोल पंपावर. हो बघा, D P car Patil petrol pump.
ती कार फाटेल.
ही आमची गाडी. किती रांग लागले बघा पेट्रोल भरायला. अजून चार पाच रुपये दे. आता आमच्या गाडीत पेट्रोल टाकायला घेतलाय.
आता पेट्रोल भरला, एक कांडे आले एक. आता चाललो, आता जातो दिघोडला.
यो कंटवली, ई कंटवली गाव. हा, आता आम्ही पोचलोय दिगोडला, पोचलो दिगोडला, दिगोडा नाक्यावर, दिगोडा नाका.
फेमस दुकान आमचा
हा बघा आम्ही पोचलो.
आयुष कोळी. कोणी गाड्या लागल्या ते ट्रॉफिक लाई लागतं इथं.
काय ट्रॉफिक लागताय रोज रोज. गाईज आता आम्ही घेतलाय चिकन. चिकन घेऊन आता मस्त मजा मजाक मजा. चिकन घेतलाय.
ये देखो छोटू कैसे काट रहा है. क्या अंडे
आता चिकन घेतला, आता जातो शेंगा घ्यायला. शेंगा शेंगा घ्यायला झालो.
ये दे
चिकनवाला चिकन घेतलाय बाईनी. आता आलो आम्ही इथं जरा इथं आलोय.
डेअरीवाल्याची इथं लस्सी दही दही कितना वाला श्रीखंड श्रीखंड नाही दही दही दे
आईस कधी काशील
भेटन तेवढं काही
भेटल तेवढा काही
दही ना.
अरे
गाईज सागर आलेला आमचा डॉन हिरो, हिरो आलेला आमचा हिरो.
वेळ का पैसा भरला जरा फोन पे.
आता आम्ही घेतली दही, दही घेतली
आणि काय झालं?
बस ना. इथं पत्रावळ्या घेतल्या तू, पत्रावळ्या आणि ह्यो मसाला. हे किराणा दुकान कोणाला पाहिजे असेल तर या. आता आम्ही आलो थंड घ्यायला. काय काय
फ्री सांगा ना त्यांना. हे सांगता फ्री आणा.
फ्री म्हणजे
हे जाता दे.
हा
फ्री? ओके बॉस. थंड घ्यायला आलो थंड.
थंड द्या. कुठलं रे?
किती र?
नव्वद.
नव्वद. दे पैसा, दे पैसा. फ्री पण आहे वाट. फ्री आहे का? आहे का ना? बघा तू विचार.
फ्री पण आहे का थंड?
नाही संपले ते ऑफर संपले.
आता आम्ही घेतले शेंगा. दाखव रे.
नको नको. आणि आता हे घेतो चणे, चणे आता. आणि या पण घेतो, या या पण शेंगा या बघ घेतल्या, या बघ या घेतल्या शेंगा. आता या घे. दहा रुपये का? मग नाही हो रे, दोन रुपये
ही एकच आहे बघा. या दोन झावानी दहा रुपये लिंबा. हा, दहा रुपये लिंबा.
या या दोन घेताव. मस्त बघा, आम्ही पार्टी करतो आज.
दहा लिंबा दे. लिंबू लिंबा ना नाही लिंबा
गाईज, एवढा सामान घेतला आम्ही आता.
आता आज बर्थडे मेलू का होत.
हे बघ किती शेंगा. आता आम्ही चाललो पार्टीला. हे बघ किती घेतला, हे पण घेतला. यो बा, चला चाललो. चला आता या आमच्या गाड्या एफ झेड. आमच्या गावात नुसत्या एफ झेड आणि एन एस आहेत. काय बोलशील? नुसत्या एन एस. यो देख, नुसता फोनावर बोलताय. तू मेरे से प्यार करते है का नहीं?
करते.
ए.
तुम मेरे से प्यार करते हैं कि नहीं?
परत बोल.
काय? तुम मेरे से प्यार करते हैं कि नहीं?
बोल. ए?
करते हैं ना?
हा. गाईज, आता आम्ही चाललो डॅमवर. डॅमवर चाललो आता. फुल आता मजा बघा तुम्ही फक्त. गौतम रायडर, गौतम रायडर. हा बघ, हा बघ रायडर बघ, गौतम रायडर. एका रायडर आहे बाई. हा बघ एक मंगचा. हा बघ, हा बघ एक एका रायडर आहे. हा बघ, हा बघ. आ. गाडीची पार्टी, गाडीची पार्टी. थांब र. हे बघ किती आणलाय आज, मजाच मजा. कसं वाटतं आज पार्टीला चाललोय?
आज मला मस्त वाटत.
भास्कर, तुला कसं वाटतंय?
एक नंबर.
काय रे, गाडीची पार्टी दिल्याबद्दल जरा आम्हाला.
मटन आणलाय, बकराचं मटन.
अरे वा, एक नंबर. तुम्हाला रानसई डॅम दाखवतो आता. आलो आता जवळ आलो, रानसई डॅम दाखवतो. आता आम्ही चढतो.
काय सांडत आले.
<laughs> सांडत आले. हे बघ पोरं चढतात, चढायला लागतंय. गाईज, दमलो दमलो आता लय.
Guys, finally guys.
व्ह्यू बघा किती भारी वाटतं, छान. ते घर आहे, इथं मासं विकतात. कुणाला मासे पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा शंभर टक्के. आणि हा बघा कर्नाळा किल्ला. आता आम्ही चाललो त्या बाजूला, भारी वाटतं तिकडं पण. गाईज आता आम्ही आलो डॅम. आता आम्हाला जागा भे बघतो आम्ही कुठला तर नवीन नवीन जागा आता पडलो असतो तेव्हा डॅम.
पुढं जागा भेटलाय आम्हाला. बरं
हा, तर गाईज आम्ही आता पुढे चाललोय, पुढे जरा चांगली जागा वाटतं.
या असं झाडातून जायला लागतं हो, लवून लवून. पण डॅमची वेगळीच मजा आहे थोडी. येऊन बघा किती भारी वाटतं. गाईज इथं डॅमवर मच्छी पकडायला आले आहेत. गाईज आता आम्ही ठेवल्या इथं चूल बनवली, मस्त आग पेटवली, शेंगा ठेवल्यात मस्त पैकी. आता मजा मजा. आणि इथं आता आलेला आहे सागरने बनवायला घेतला आहे चिकन. आता इथं लसूण पेट फोडले, ये दही मस्त पैकी बनवताय, मस्त बनवताय बाई. या आमची पोरा, यो आदेश, यो आयुष, भास्कर, यो सागर आणि हा एक सागर. यो बा आमचा कुक मस्त पैकी गाडी चिकन दिल्या ना. यो बघ कसला बनवायला घेतलाय बघ किती भारी. आता काय करायचं याच्यात? अंडी फोडायला सांगताय, अंडी फोडू रे. इकडे गौतम आग पेटवली, मस्त शेंगा घातल्यात तोपात. सोनू आणि एक गौतम मस्त पैकी पार्टी पार्टी. मग यो बाई इथं किती भारी बनवते. घे जरा, जरा दे ना. अंडा अंडा फोडतोय, फोडला.
एक नंबर
काय झालं मागणी आले ते? काय?
हॅलो गाईज, आता आम्ही चिकन तळतो.
घाल तेवढा. चिकन तळायला घेतलाय, बघू शकता.
बघू शकता.
त्याला
बघू शकतात गाईज, चिकन तळतोय.
झाला
बघ तर खूप म्हणावे लागेल. बघ बघ.
आता मी शेंगा ते चिकन बघतो. निकडलं ना साहेब, लिखता अजून आता व्हायला एक दोन
तर आम्ही गोळ्यांच्या आत एक बार गेलो तेव्हा. ए, दवळा दवळा वाज. ओ, तू यायला लागला का नाही? आम्ही असं बसलेलो, मग तिकडून तो दवळा वाघ आलेला. सगळं डोक्यावर झालेला, गोळ्याचा दगड यायला लागला. हा, गोळ्या लागलेली. गोळ्याचा भजना लागला, वाघ नाही येते.
तर गाईज, आमचं चिकन होईल अजून एवढं आहे. तो उलटे ना, तो बारीक आहे.
आता आमचा शेंगा शिजल्यात, आता पोरं बसलेत खायला.
ये खायला कंडा.
यो बघ, यो साहिल चंदू शेट.
यो ब्रँड आहे माझा.
यो बघ ब्रँड.
माझा ब्रँड.
नाही.
आपला ब्रँड.
यो बघ, यो बघ, यो बघ रे, यो बाजा आजा ही कोजा मालक.
लाल परी.
कुक यो बघ, कुक कुक गवला. एक नंबर आगेळा आवऱ्या. काहीच नाही ठेवलात टोपात, काय नाही ठेवला बा.
हॅलो गाईज, आता आम्ही आणले मुंडी, आता दाखवतो तुम्हाला. हम्म, हम्म, बघ मुंडी.
इथं कौल फ्राय मारलेली दाखव र. हे बघ कौल फ्राय.
लग्नाच्या ऑर्डर असली का सागरला सांगा, कॉन्टॅक्ट नंबर लिहू.
सांग ना कोणाला ऑर्डर असली तर. हे बघ कुक दिसला आहे दादा तुम्हाला.
ऑर्डर असली तर.
कसला?
पण ते दिसत ना.
काय रे?
आपला देवा भाई फिक्स.
तर आता याचा लगीन आहे. हा साहिल उघडा. ए.
मन मोठा आहे, मन मन मोठा आहे, मन मोठा आहे काय?
तू रे यो शेम सलमान खान स्टाईल.
थंडा तुला कसा वाटतोय र थंडा पिल्याबद्दल?
गार गार.
दारू दारू पितस का थंडा?
आमचा ब्रँड.
काय? कुठला?
त्याला काट झाला ना.
यो बा आयुष छोटा पॅक. आयुष कोळीच्या टीमीत मला घेतलाय हो.
शनिवारी ना करण यायला यायला मग.
नाही अजून मग तुमचा.
ना दहा वरीच आहे ना तर.
आता आम्ही खायला बसलोय. आता हे बघ मटन चिकन मस्त पैकी. आता ते पोरं बघ कसे बसलेत, दाखव रे. ए, अरे काय चिकन राहिलं? Veg veg pure veg veg pure chicken. लिंबू द्या, लिंबू लिंबू द्या. बरोबर असं.
दस रुपये कुरकुरे.
नवीन आहे म्हणून ना.
सागर लेंडे आजोबा स्टाईल आजोबा.
काय तो आजचा?
आजचा कुक.
चिकनचा.
दिल्या का खूप आहे.
तिला किती वर रात्री गेला डरा वाकलाय.
साहिल उघडा.
तोडलं त्यांचं.
पाणी.
पाणी दे रे.
अरे
झालं पागल झालं. ये तू.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललो घरी,
हो गाईज, तुम्ही पाहू शकता. चला उड्या मारू.
जातो आता. चला बाय बाय. इथंच ब्लॉग एंड करतो. Thank you, like करा, धन्यवाद.